तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर आज आपल्या गोट्यामध्ये आपली गाय आजारी पडलेली आहे, म्हणजे त्याला ताप आलेला आहे. तर सकाळपासून तिनं वैरण खाल्लेलं नाही. तर ताप आल्यामुळे दोन दोन लिटर सकाळी आणि दोन लिटर संध्याकाळी असा दुधाला फटका बसलेला आहे. तर तुमच्या गोट्यामध्ये पण असा तापाचा प्रॉब्लेम येत असणार. तर याच्यावरती तुम्हाला एक रामबाण औषध तुम्हाला सांगणार आहे. तर तर तुम्हाला एक असा एक डोस सांगणार आहे, तर त्यात तुमची गाय एक, एक दोन दिवसात कव्हर होणार आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवल्याप्रमाणे वेट सेप्ट एक्सेल नावाचं एक औषध आहे, ते इंजेक्शनमार्फत तुम्हाला पंचवीस एम एल द्यायचं आहे. आणि त्याच्यासोबत आणि त्याच्यासोबत इनरोबेस्ट बोलस आणि लोक बोलस याच्या प्रत्येकी दोन दोन गोळ्या तुम्हाला अशा अशा मिळून सकाळी चार आणि संध्याकाळी चार या द्यायच्या आहेत. हा डोस तुम्ही एक तीन दिवस पूर्ण करायचा आहे. तर तीन दिवस पूर्ण केल्यानंतर तुमची गाय एक दोन दिवसातच कव्हर होऊन जाईल. तर सध्या आपल्या गोट्यामध्ये सात ते आठ गाय आहेत दुधाच्या. तर स्पेसिफिक याच गायला प्रॉब्लेम होतोय, प्रत्येक एक महिना झाल्यानंतर याला ताप येतोय येतोय. तर त्या त्याच्यासाठी तुम्हाला एक अजून एक उपाय सांगतो की मिनरल मिक्सचर तुम्ही जर दुसऱ्या गायला एक शंभर शंभर ग्रॅम दे देत असशील तर त्याच गायला वाढवून तुम्हाला द्यायचं आहे. एक दीडशे ग्रॅमपर्यंत तुम्ही देऊ शकता, त्यामुळे हा प्रॉब्लेमसुद्धा कव्हर होऊ शकतो. तर आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सब सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.